गोष्टी वाढत गेल्या की मनातला गुंताही वाढत जातो आणि ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत त्या गोष्टी आपल्या हातातून निसटून गेल्यात की काय याचा भास आणखीनच वाढत जातो. मन एका काल्पनिक गोष्टींच्या निराशेत जाऊन राहतं आणि त्यापुढे आपल्याला काही समजत नाही. तिथून आपली overthinking चालू होते. आहे त्या गोष्टींचा विचार न करता आपण काल्पनिकतेच्या नकारात्मक गोष्टींमध्ये आपण जास्त वाहवत जातो. त्यालाच आपण overthinking म्हणतो. overthinking म्हणजे आपल्या कल्पनेच्या पलीकडे जाऊन एखाद्या गोष्टीचा ठराविक मर्यादेत विचार न करता अमर्यादितपणे विचार करणे म्हणजे overthinking होय. तर overthinking हे थांबवण्यासाठी किंवा तुम्ही अशा overthinking मध्ये अडकला असाल तर काय करावं, काय नाही करावं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. जेव्हा विचारांचा गुंथा वाढत जातो आणि गोष्टी हाताबाहेर जातात तेव्हा overthinking चालू होते. ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत त्या गोष्टीही हातातून निसटून गेल्यात की काय असा भास होऊ लागतो आणि मन एका निराशेच्या काल्पनिक ठिकाणी जाऊन पोहोचते जिथे माघारी येण्याचे कोणतेही चान्सेस नसतात. तर अशा वेळी काय करायचं की जेव्हा आपल्याला वाटेल की आता मी खूप मनाने खचलोय किंवा इथून बाहेर पडण्याचा मला मार्गच नाही आहे, आता मी काहीच करू शकत नाही, एका निराशेच्या ठिकाणी आपण जाऊन बसलेलो आहे आणि मला आयुष्यात खूप काही करायचं आहे पण मला ह्या गोष्टीतून बाहेर पडायचं आहे, तर अशा वेळी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आवडती गोष्ट करायला सुरुवात करा. म्हणजे जर तुम्हाला गाणे ऐकण्याची आवड असेल तर तुम्ही तुमच्या आवडती गाणे ऐकायला सुरुवात करा. नक्कीच तुम्ही overthinking बाहेर पडायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ज्या व्यक्ती आवडतात किंवा ज्या व्यक्तींसंग बोलून तुम्हाला तुमच्या मनाला खूप आनंद होतो त्या व्यक्तींशी बोला, संवाद साधा, हसून मन मोकळं करा. तिथूनही तुमची overthinking थांबण्याचा खूप मोठा चान्सेस असतो. ज्या गोष्टी तुम्हाला लाईफमध्ये करायच्या आहेत किंवा ज्या तुमच्या गोष्टी करण्याचे अपूर्ण स्वप्न राहिलं आहे त्या दिशेने आपली वाटचाल चालू करा. तिथूनही तुमची overthinking अगदी योग्य पद्धतीने थांबू शकते. किंवा एक एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जा, हा छान छान फुलं पहा, काही तुम्हाला वस्तू घ्यायची आहे, शॉपिंग करायची आहे, जे तुमच्या मनात आहे ते सगळं करा. फक्त एकटे बसू नका. एकटे बसल्याने तुमचा overthinking पण अजून वाढत जातो. मित्रांमध्ये जा, फ्रेंड्समध्ये जा, मन मोकळ्या गोष्टी करा, गप्पा करा, फिरायला जा, जे हवं ते करा, लॉंग ड्राईव्हला जाऊन या आणि पुन्हा आपलं नवीन आयुष्य चालू करा. overthinking overthinking हे काय असतं दुसरं की फक्त तुमच्या आणि आमच्या विचारात एका काल्पनिक ठराविक गोष्टींच्या पलीकडे जाऊन आपण विचार करतो. हे ही गोष्ट इथपर्यंत असते तर ठीक झालं असतं, ती गोष्ट तिथपर्यंत असते तर ठीक झालं असतं, मी हे करायला पाहिजे होतं, मी ते करायला पाहिजे होतं, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे किंवा त्या व्यक्तीने आपल्यासोबत असं नव्हतं करायला पाहिजे. हे झाले आपले overthinking. आणि त्याच विचारात आपण बोल विचार करत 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 पुढे जातो आणि त्याचं रूपांतर आपण एका अशा ठिकाणी जाऊन होतो की जिथे आपल्याला मानसिक ताण निर्माण होतो आणि आपण खूप डिप्रेशनमध्ये जातो. तर या डिप्रेशनमधून निघण्यासाठी तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, जे काही करू वाटते ते सगळं करा. तर अशा पद्धतीने तुम्ही overthinking बाहेर पडू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.